नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. आज आपण वांग्या प्लॉटला व्हिजिट दिलेला आहे. आपल्या हे कस्टमर आहेत, त्यांना आपण समजा कन्सल्टन्सी दिली. आता हे नाव गाव सांगते.
नमस्कार, सचिन कदम.
आता मला सांगा, पहिल्यांदा तुम्ही ड्रिंचिंग कुठली घेतली?
ह्युमिक आणि 1919 घेतली.
हा घेतलं.
हां,
आणि परत दुसरी ड्रिंचिंग कुठली घेतली? 12 एक्सेल हे बुरशीनाशक आणि भारत बायोटेकचं मिरॅकल, म्हणजे हे असेल.
बरं. हां, ठीक.
हे घेतलंय आपण भारत बायोटेकचं मिरॅकल.
ह्याच्यापासून आपल्याला चांगला रिझल्ट भेटला, एक नंबरचा. हां,
म्हणजे तुमचं जे बाबा बारीक रोप आहे ते फास्ट हल्ली काळोखी हे आली असं चांगलं.
ह्यानीच ही औषध सोडल्यापासूनच रोपकरी जास्तीत जास्त हल्ली. हां,
म्हणजे रिझल्ट तुम्हाला एकदम चांगला भेट.
ह्याचा आला एक नंबर रिझल्ट ह्याचा आला.
हा,
ह्याचा रिझल्ट आल्यानंतरच परत आपण
परत दुसऱ्या कस्टमरला हे तुम्ही हे केलं.
हा असं दोघा चौघाला सर्वांना सांगितलं आणि हे रिझल्ट चांगला आहे, हे वापरा. मग त्यांनी वापरल्यापासून त्यांना रिझल्ट चांगला.
आणि आपल्या आतापर्यंत एक 2 ते 3 फवारण्या झाल्या असतील, बरोबर आहे? मग काय रोगराईसाठी प्रिव्हेंटिव्हला टाटा मानिक असेल, कॅल्डन असेल का, तर आपण रोग यायच्या अगोदरच फवारणी केलेली आहे.
सगळे हा रोग यायच्या आधी सगळ्या फवारणी आपण जिथले तिथे केलेले.
आता आपण बघितलं समजा कुठंच आपल्याला रोगराई दिसला ना.
प्लॉटला कुठंच म्हणजे रोग म्हणून नाहीच अजिबात, कारण का सगळ्या टायमाच्या आधी केलेलं आहे आपण.
हा, आणि जी मी आजी आता कन्सल्टन्सी केली, तुम्हाला कशी वाटली?
एक नंबर काय
हा, म्हणजे आता खर्च तर कमी झाला, लयत लय तुमचा.
अजून आपण याला बेसल डोस सुद्धा दिलेला नाही, फक्त ह्याच कॅन्डावर आतापर्यंत रोपं आलेले आहेत.
हा, आणि तुम्हाला कळी पण भरपूर संख्या वाटली ही दिल्यामुळं. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.